नमस्कार, आपण पाहत आहात police times digital media news. पुण्यातील हडपसर पोलिसांनी पुन्हा एकदा आपली तत्परता आणि कर्तव्यनिष्ठा सिद्ध केली आहे. कामावर जात असलेल्या एका तरुणीचा विनयभंग करणाऱ्या आरोपीविरोधात हडपसर पोलिसांनी अवघ्या 24 तासांत आरोपपत्र दाखल करून एक उदाहरणार्थ अशी कामगिरी केली आहे. प्राथमिक माहितीनुसार, पीडित तरुणी सकाळच्या सुमारास कामावर जात असताना एका व्यक्तीने तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. तरुणीने तात्काळ हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज, साक्षीदारांचे जबाब आणि इतर महत्त्वाचे पुरावे गोळा करत अत्यंत जलद गतीने तपास पूर्ण केला. फक्त 24 तासांत आरोपीविरोधात न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आले. ही केवळ एक कारवाई नाही, तर महिलांच्या सुरक्षेबाबत पोलीस यंत्रणा किती जागरूक आहे याचा ठोस पुरावा आहे. हडपसर पोलिसांनी दाखवलेली संवेदनशीलता, कार्यक्षमता आणि जलद निर्णयक्षमता खरोखरच कौतुकास्पद आहे. अशा प्रकारच्या जलद कारवाया समाजात कायद्याचा आदर निर्माण करतात आणि गुन्हेगारीला रोखण्यासाठी एक मजबूत संदेश देतात. हडपसर पोलिसांचे मनःपूर्वक अभिनंदन आणि सलाम. Police times digital media news, आपली बातमी आपल्या हक्कासाठी. पुणे जिल्हा प्रतिनिधी परवेज शेख.